नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन येत आहे की माळशिरस तालुक्यातील रेशन कार्ड धारकांना मिळणार न्याय. आता हे नक्की ॲक्च्युली काय विषय आहे, तर डायरेक्ट मुद्द्याकडे येतो, म्हणजे आपल्याला जास्त वेळ इथं जाणार नाही. तर रेशन कार्ड मिळाले, धान्य चालू नाही, तुमचं उत्पन्न दिलेल्या नियमानुसार आहे, तुम्हाला धान्य चालू नाही, बऱ्याच वर्षापासून झालं तुम्हाला धान्य मिळत नाही. ह्यासाठी आपली चळवळ आहे. ज्या लोकांना रेशन कार्ड आहे त्यांचं उत्पन्न नियमानुसार कमी आहे, रेशन कार्डवर दिला असेल आणि तुम्हाला धान्य मिळत नसेल, तर ह्यासाठी आपण चळवळ निर्माण करत आहे. तर माझं माळशिरस तालुक्यातील सर्व जनतेला आव्हान आहे की ज्यांना रेशन कार्ड आहे धान्य मिळत नाही अशा लोकांनी 100% ह्या चळवळीमध्ये सहभागी झालं पाहिजे. एकट्याने लढाई कधीही जिंकता येत नाही, त्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं आपण लॉकडाऊनपासून रेशन कार्ड, रेशन दुकानदार, पुरवठा विभाग ह्या संदर्भात राज्य, केंद्र आणि प्रशासनापर्यंत, तर सरकारपर्यंत असेल प्रशासनापर्यंत पत्रव्यवहार केला, आदरणीय पंतप्रधान जे असतील यांच्यापर्यंत आपण ते विषय नेला. त्यानंतर बऱ्याच सुधारणा झाल्या, परंतु ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टीसाठी आपल्याला आता लढणं गरजेचं आहे. सिस्टीममध्ये बदल झाला, सिस्टीममध्ये बऱ्याच गोष्टी सुधारल्या, तो भाग महत्त्वाचा होता, परंतु हा एक भाग महत्त्वाचा आहे की धान्य त्या गरजूपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून प्रत्येकाला माझं आव्हान आहे की आपण समोर आलं पाहिजे. त्यासाठी माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, 9403874885. पुन्हा एकदा सांगतो, 9403874885 या व्हॉट्सअप नंबरला आपण व्हॉट्सअप करा. काय व्हॉट्सअप करा, तर तुमच्या रेशन कार्डचं पहिलं पेज आणि पाठीमागचं पेज ह्या दोन फोटो मला सेंड करा. आणि त्याचबरोबर प्रत्यक्ष भेटण्याचाही आपण प्रयत्न करा. प्रत्यक्ष भेटण्यासाठी आठवड्यातून 2 दिवस म्हणजे बुधवार आणि रविवार, बुधवारी आपण आणि रविवारी आपण 10 ते 2 ह्या वेळेमध्ये प्रत्यक्ष ऑफिसला भेट देऊ शकता. येताना तुमचं रेशन कार्ड घेऊन या, हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. ओरिजिनल रेशन कार्ड घेऊन या. त्याचबरोबर पत्ता, तो पत्ता आहे तुम्ही तुम्हाला सांगतो, नातेपुते शहरामध्ये पालखी मैदान शेजारी आपलं ऑफिस आहे. DFN news म्हणून आपला बोर्ड आहे, त्या बोर्ड आहे त्या तिथं तुम्ही आला की तुम्हाला सापडते. त्या ऑफिसला तुम्ही आल्यानंतर तिथं तुमचं जे रेशन कार्ड असेल त्यावर बघितलं जाईल आणि त्यानंतर ते आपण त्यावरती कशा पद्धतीनं धान्य चालू करता येईल त्यासाठी एक चळवळ निर्माण करायचं आपल्याला, हे या माध्यमातून सांगतो. त्याचबरोबर आता डिजिटल रेशन कार्ड आलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी डिजिटल, पहिले जुने रेशन कार्ड होती केशरी, पिवळ्या आणि या कलरची पुस्तक टाईप होती, आता डिजिटल प्रिंट आलेलं आहे. परंतु डिजिटल प्रिंट आता तुम्ही पहिलं तुमच्या रेशन कार्ड आहे आणि आता परत तुम्हाला डिजिटल रेशन कार्ड काढायला होते, मग ते पहिल्या रेशन कार्ड दिलं त्याला तो आता 12 अंकी नंबर दिलेला नाही, म्हणजे हे सगळं फ्रॉड आहे. हा फ्रॉड थांबला पाहिजे, हा फ्रॉड संपला पाहिजे. ह्यासाठी आपल्याला रेशन कार्ड संदर्भात तुमचं डिजिटल प्रिंट असू द्या किंवा तुमचं पहिलं जुनं रेशन कार्ड जे होतं त्या टाईपचं असू द्या, तुम्ही ऑफिसला संपर्क करा रविवार आणि बुधवारी 10 ते 2 किंवा व्हॉट्सअपला पाठवा, त्या संदर्भात तुम्हाला योग्य मार्गदर्शन केलं जाईल आणि ह्या चळवळीमध्ये आपण सामील व्हा. आपल्याला ही चळवळ निर्माण करायची आहे. तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचला तरच ही चळवळ सक्सेस होणार आहे, हीच या माध्यमातून सांगतो. ओके, त्यामुळं अजून एक तुमचा विषय आहे की काही जणांची नावं वाढवायची असतील, कोणाची नावं कमी करायची असतील, कुटुंबामध्ये काही रेशन कार्ड चालू आहे, 10 माणसं रेशन कार्डमध्ये असतील आणि त्या लोकांचं धान्य चालू आहे, बाकीचं चालू करत नसतील तर ते सुद्धा विषय आहे. म्हणजे ज्या ज्या लोकांना रेशन कार्ड आहे त्या व्यक्तीला किंवा सदस्याला धान्यच मिळत नाही त्या कुटुंबातील, ते सुद्धा चालेल आपल्याला. जर धान्य मिळत नाही त्यांनी तर येतच आहे, पण जरा धान्य चालू आहे परंतु कुटुंबात 10 लोक आहेत, 10 पैकी 6 लोकांना चालू आहे आणि 4 लोकांना चालू नाही, त्या लोकांनी सुद्धा इथं येणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, सगळ्यांसाठी महत्त्वाचं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून ही चळवळ आपल्याला निर्माण करायची आहे, आपण एकत्र आलं पाहिजे, उतरलं पाहिजे आणि ह्यासाठी आपण तयारी दर्शवली पाहिजे, हेच या माध्यमातून तुम्हाला सांगतो. ओके, लवकरात लवकर आपण भेट चाल. आता आज 1 तारीख आहे, या महिन्यापासून आपण चालू करत आहे. म्हणजे आता आजचा रविवार आहे तो जाऊ द्या, बुधवार येणारा बुधवार येणारा रविवार 10 ते 2 ह्या वेळेमध्ये आपण ऑफिसला माझ्या भेट देऊ शकता. येताना फक्त रेशन कार्ड घेऊन येणं अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आधार कार्डचे झेरॉक्स असेल तरी आणा, कारण जर त्याला 12 अंकी नंबर मिळाला असेल आणि तुम्हाला माहिती नसेल तर ते पण आपण शोधू शकतो ना, त्यासाठी ते पण घेऊन या. आधार जे कुटुंबातील व्यक्ती आहेत ते आधार घेऊन या, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. आणि त्याला जी मोबाईल लिंक असेल तुमच्या आधार कार्डला, तो मोबाईल तुमच्याजवळ असला तर अतिशय उत्कृष्ट होईल. त्यातून आपल्याला चेक करता येईल की बाबा 12 अंकी नंबर तुम्हाला आहे का, धान्य चालू झालं असलं तर कशाला विनाकारण तुमचं ते तुम्हाला ह्याच्यामध्ये घ्यायला, का म्हणजे चालू असेल तर कशाला विनाकारण ह्या गोष्टीमध्ये घ्यायला, जर चालू नाही त्या लोकांसाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, त्यामुळे ते पण आपल्याला चेक करावं लागेल. आपली लढाई ही सिस्टीम बरोबर नाही किंवा कुठल्याही राजकीय नेत्याबरोबर नाही, कुठल्याही पुढाऱ्याबरोबर नाही, कुठल्याही तुमच्या अधिकाऱ्याबरोबर नाही, तर आम्हाला आमचा हक्काचं धान्य मिळालं पाहिजे, ही आपली मागणी आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण ह्या चळवळीमध्ये आलं पाहिजे आणि आपण यासाठी लढाई सुरू केली पाहिजे, हे ज्या माध्यमातून सांगतो. त्यामुळे प्रत्येक गावातील ज्या ज्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुम्ही या माध्यमातून करा. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.